पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वेळे नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध अग्निशास्त्र निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी नाशिक रोड पोलिस स्टेशन हद्दीतील गुन्हेगार तसंच नाशिक रोड पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हे उघडकीस करण्याबाबत आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईक वाडे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन इसम हे चेअडी पंपिंग हनुमान मंदिर रोड सीएनजी पंपाच्या जवळ चेअडीशिव इथं गावठी कट्टा विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती त्या अनुषंगाने रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तत्काळ गुन्हेश्वध पथकातील पोलीस हवलदार विजय टेमगर विशाल कुंवर नाना पानसरे समाधान वाजे अजय देशमुख यांना मार्गदर्शन करून सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपीतास ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या या सूचनेप्रमाणे गुन्हेश्वध पथकातील अंमलदार यांनी हनुमान मंदिर रोड सीएनजी पंपाजवळ साध्या विषयात जाऊन सापळा रचला होता या ठिकाणी दोन्ही सामे संशयित हालचाली करीत असल्याचं जाणवलं असता त्यास पोलीस पथकानं पकडण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्यांना ताब्यात घेण्यात आले त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव खुशाल गजानन बोरसे वय वर्ष राहणार गजानन पार्क समोर बनकरमाळा नाशिक रोड नाशिक विकी गोरख पाटील वय पंचवीस वर्ष राहणार आदर्श विद्या मंदिर वालदेवी नगर गाडीकरमाळा नाशिक रोड असं सांगून त्यांची अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल कट्टा मॅगझिनसह तसं दोन जिवंत काढतूस असं एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं पोलीस हवालदार विजय टेमकर यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपितास ताब्यात घेतलाय पोलीस अंमलदार समाधान वाजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास पोलीस अमलदार विजय टेमगर हे करीत आहेत एम एन भारत संदेश केदारे नाशिक